और मैं आपको दिखाऊंगा कि दुनिया की कुछ सबसे खतरनाक जगहों से कैसे जिंदा बचकर निकला जा सकता है। मैं तमाम चुनौतियों का सामना करता हुआ उन जगहों पर भी टिका रहूंगा जहां जान बचाने के सही गुर जाने बिना आप एक दिन नहीं टिक सकते। इस बार मैं बोर्नियो के घने जंगलों में आया हूँ, जो दुनिया के सबसे खतरनाक बीहड़ों में से एक है।
नमस्कार मंडळी, आज आपण आलो पुन्हा एकदा खाडीत. कल्पित भोईर आहे आपल्यासोबत. तर आज कल्पित आणि मी चिंबोऱ्या पकडणार आहे. तुम्ही गेला ब्लॉग बघला असेल आपला, 2K का 2.5K झालेला. आता आपण यो ब्लॉग व्हायरल करणार आहोत डायरेक्ट. मग बघा किती चिंबोऱ्या बघतो. तर चला, आता घास लावायचं काम चालू आहे इथे. रक्ताच घास आणत होतं, काय आणलं टांगऱ्या? काय आहेत?
ताज्या इथं ताज्या.
ताज्या कुठून आणले ते तुम्ही? गावांचे? गेल्याला पण आपण कमी चिंबोऱ्या पकडल्या. आता यंदा या वेळेस काय जास्त भेटतील का? गाडी आली तुम्हाला? दाखवा गाडी. हा, घास बघा, पकोडे आणले याच्या डब्यात. हे पाय खाता नाही? हे खातस तू पाय?
काही जण खातात.
मी ना काय काय चव लागते काय माहिती. हं?
मला ते आवडतच नाही खायला.
हा, तुम्हाला जर चिंबोऱ्यांची शिकार करायची असेल तर कल्पित भोईर कडून काहीतरी टिप्स घ्या. बघा आता या काय काय टाकता तुम्ही?
ते काल पाय आणलेलं आणि त्याच्यात मीठ टाकून ठेवलेलं.
हे बघा, पायामध्ये मीठ टाकलेलं आहे. म्हणजे बोलतो पाय याच्यामुळे बोलतो टेस्ट येते. काय येते?
त्याच्यावर चिंबोरा अट्रॅक्ट होतो हो लवकर.
असं आहे काय? आणि घास लावायची पद्धत बघा, बॉल बिल लावले, बॉल म्हणजे उडायला नको पगोली. हा, असं आहे. टेक्निक बेकार आहे तुमची. कोणी शिकवलं तुम्हाला?
कोणी नाही, माझा मी.
युट्यूब बिट्यूब वरून शिकलं काय?
नाही.
तुझा तू कसा शिकला? काहीतरी बघला असेल ना तुम्ही. असा कसा बेकार. बघा घास लावण्याची पद्धत. कुंजल पाटीलला आणला नाही आज म्हणजे?
तो उठला नाही.
गेलतास घरा?
काल टाकलेला त्याला मेसेज, पण तो उठला नाही.
मेसेज टाकतोस तू व्हॉट्सअप असतोस का ऑनलाईन? बघ कशी घास लावतोय. आज भेटल्या नाही चिंबोऱ्या तेव्हापासून. आज मला वाटते दात तरी नेऊ आपण इथं. येणार ना? हा. तर चला डायरेक्ट भेटू खाडीमध्ये. बघू शकता किती जंगल आहे, जंगलामध्ये चाललेलं आहे शिकारी. <laughs> हे सूरज गेलाय मोठ्या हाण मारून. टाकलेली आहे पगोली वैलीत. आता मी रस्त्याच्या पलीकडे आलो आहोत खाडीत. ये बघा, आता इथे टाकायचं ये हिरण.
कल्पित भोईर बघा गेला तर तो पहिले याच्यावर लागायचा बघा, चॅनलचं नाव पण नाही माहिती, त्यानं रिव्हर मॉन्स्टर लागायचा माहिती असेल तुम्हाला. तसा कल्पित भोईर आता होणार आहे 1-2 वर्षांत. अजून तो छोटा बालक आहे, पण आता नंतर रिव्हर मास्टर होणार नक्कीच गावातला. तर बघूया. मी इतका काय मासं कसलाच खाई नाही, फक्त चिंबोरा खाते म्हणून तुझ्यावर देते भरोशावर. मग तू चिंबोऱ्या देतेस कमी. बघू एकदा पाणी किती आहे, नंतर अजून भरेल. कधी डोपा भरेल काय म्हणतो कल्पित. तर गेला बघला शिव पण तवर नव्हता, आता बोलतो जास्तच भरते सकाळीच. तेव्हा इथं सुका सुका आहे, आता यो भरेल नंतर तुम्हाला दाखवतो नंतर. तेव्हा किती घनदाट जंगल, बेकार जंगल आहे आमच्या गावात. आपल्या चिंबोरी भेटलेली काय? हेच साईडला भेटलेली नाही. आता इकडे एक टाकण्यात येत आहे पगोली, तर टाका वाटक्यात. हिरा बघा आता वाव वाढत चाललेला आहे, आता आस्ते आस्ते भरेल सगळा.
जास्त कोणची आहे?
काय?
कुणाल जास्त.
कुणाल जास्त आहे, कुणाल रोज येतो इथे, रोज येते ना तो? चालेल. आता एक पगोली टाकणार आहे मी बघा. काय टाकू रे?
हा.
चिंबोऱ्यांसाठी काय काय करायला लागते बघा गाईज, नुसतं टेस्ट नाही आहे त्यांना. तुटलेलं आहे तर कल्पित भोईरने बघा कसं जुगाड केलेलं आहे. दाखवा ती तुटलेली.
हे बघा.
तुटलेली बांधायला का लागते पण?
बांधली नाही तर पटकन चिंबोर बिंबोर आलेला पराचा.
असं आहे काय? एक्सपिरियन्स बेकार आहे तुमचा. किती वर्ष झाली तुम्ही चिंबोऱ्या पकडता?
4 वर्ष.
4 वर्ष झाली? मग तू आता आहे कधी आहेस तुझा? 19 वर्षाचा आहेस काय तू? मग बारका?
16.
16 वर्षाचा आहेस? काय फक्त. <laughs> तर बघू शकता कसा बांधतंय. याच्यामुळं चिंबोरी बाहेर नाही निघ मग. तर मस्त टेक्निक आहे, आवडली आपल्याला. टाकला बघा, रस्ताच नाही तरी चाललाय भाई. काय ती मेहनत आहे चिंबोऱ्यांसाठी. बघा ती जंगल, बाप रे बाप. चला आपण पण जाऊ, आपल्याला जमत नाही काम पण तरी जाऊ. बाप रे बाप, किती जंगल आहे हो. पाऊस पण आलेला आहे बघा, घनदाट पाऊस आणि जंगलामध्ये कल्पित दिसत पण नाही तो. हे बघा आता दिसत असेल. बाप रे, इतक्या पावसात मेहनत चिंबोऱ्यासाठी. तर या लवकर या छत्रीमध्ये, या पटकन. ये लय तू म्हणा जाऊशील. चला, आम्ही दोघजण भर पावसामध्ये चिंबोऱ्या पकडायला आलेलो आहोत. तर आज 10 तरी चिंबोऱ्या भेटल्या पाहिजे 10 पगोल्यामध्ये. तर बघूया किती भेटतात त्या. पाऊस पडतोय तर आम्ही इथं थांबलेलो आहोत. आता 10 मिनिटामध्ये काढू, अर्धा तास झालेला आहे सगळ्यांना. तर पाऊस उबलो डायरेक्ट भेटू, चला डायरेक्ट काढीत पगोल्यामध्ये भेटते काय बघूया. तर पहिली पगोली काढण्यात येते, बघूया काय भेटते काय. पगोली काढते कल्पित, बघूया काय भेटते काय. ओ बघ, तो बघ कसला.
छान भेटते का बघूया आता. दोन पगोल्यांत तो मजबूत भेटलंय काम, तर बघूया आता याच्यात. यो बघ, कडक. ते मगाशी पाणी नव्हतं, आता भरलंय, अजून भरत. तर आता चौथी पगोली काढायला चाललो ना मी. तर चला या. कडक कडक रे, कडक. बाबा बाबा, पहिल्यांदा आलो या असल्या रस्त्यातून मी. कुठं आला कल्पित तुम्ही म्हणा?
रस्ताच खतरनाक आहे.
चिंबोरी खाणे आ जाओ, खिला दूंगा. बापरे बाप, वाका लागते सगळं काम. ए बाई, यो कसा वंड आहे. बापरे बाप, पायरी काय चड्डीवरती घ्यायला लागेल. जाम वंडान आलोय बाबा. पाणी बघा तुम्ही. या आपल्याला पहिल्यांदा एक्सपिरियन्स करायला भेटते कल्पितमुळे. धन्यवाद कल्पित. तर आता येऊ बघा, अजून आतमध्ये जावं असं वाटतं. थांब रे, आलो. बापरे बाप, बेकार आहे खाडी बाबा. आपण कधी आलो नाही ना या. कल्पितने डायरेक्ट आतमध्ये आणलंय आपल्याला चिंबोरी पकडायला. बोलतो इथं जास्त भेटेन, जाम भेटेन का इथं? बाबा बाबा.
डोली आहे तिथे.
डोले आहे, त्याच्यानं काय करतात? याच्यानं कोलब्या पकडतात. इथं आमच्या गावातलेच येतात. बघू शकता हो. यो बघा ती जंगल. आता इथे पगोली टाकतो, बोलतो इथे भेटतील आपल्याला 100%. यो बघा कसा रस्ता आहे. आता इथे एक पगोली टाकतो, नंतर उतरून उपटाला. ही उपटाला तुझी आहे का कल्पित? बघू भेटते काय. बघू एकदा कसला जंगल, बाप रे बाप, बेकार जंगल. इतक्या आतमध्ये आलो ना आम्ही. आता बघू काहीतरी भेटला पाहिजे फळ आपल्याला. तर व्हिडिओमध्ये बघा काय भेटते का नाही. भेटणार 100%. आज आशेने आलो ना आम्ही चिंबोरीचे. मँग्रोव्हची झाडं किती आहे खाडीमध्ये जास्त करून येत दिसतात. तर आता चालू ना आम्ही पुढं. तर चला, रिस्की काम आहे. बापरे बाप, बघू शकता किती जंगल आहे तुम्ही. बापरे बाप, एकदम कालो किट. अरे बाबा, पायऱ्या बियऱ्या इथे कोणी आणल्या? डगरी आहेत काय? बापरे बाप. आता आलो बाहेर आपण. उजाला बघा किती आलाय. यो एरिया याच्या नावे गेल तू, काय दिसत नाही. कोणी तर खाडीत आलोय. पण कल्पीची सोय बघा, छत्री बित्री डायरेक्ट. पाऊस येणार 100%. तर छत्री उघडतो आपण. आणि कल्पी गेला परत एकदा पगोली टाकल तेच याच्यात. उपटाला चालू ना आम्ही. तर याच्यातून किती चिंबोऱ्या येतात बघूया. यो जंगलच आहे. आणले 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 भावानी, शाबाश शाबाश रे. <laughs> दाखवा, कडक खुश झालेत शिकारी बघा. दाखवा चिंबोरी. ही आता अख्खीमध्ये टाकतो आम्ही, धरा अख्खी. कडक रे माणसा. लय जोरान पाऊस आल्यानं पहिली चिंबोरी भेटली. आता या अख्खीमध्ये ठेवतो ना आम्ही.
इथं छत्री मुलं काय पकडायला नाही भेटे नाही, तरी आजची फासकून देते याला. धर. आता बघा चिंबोरी बांधण्याची पद्धत कशी आहे, बेकार काम आहे. बाई भिजला कल्पेश भैया चिंबोरी बांधते बघा, कडक रे. ही बघा, ही कुठली चिंबोरी भेटली कल्पेश आपल्याला?
मादी आहे, मादी.
भरलेली असणार नाही?
मग लाल आहे बघा, लाल लाल भडक आहे.
ठेवा जरा. आता आखीमध्ये ठेवतो ना मी. बेकार बनवलं आख्या विषय. आता भाई चाललाय परत एकदा चिंबोरी उपटाला, म्हणजे पगोली उपटाला. आता यातून येते का बघूया. कडक रे कडक. आता पाणी किती झालंय मग बघा ना किती येतात. आता बघा.
आता चिंबोरा काढते बघा कसा सांगून काढते, सांगून काढते.
तर बघूया आता सांगून काढते का नाही. दाखवा झाला वाटक्या. सांगून काढला.